नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. चार जानेवारी भागामध्ये विद्याचा फोन येतो. ती म्हणते, अक्षरा कुठे आहेस तू? अगं किती उशीर झाला, जास्तीचे क्लास घेते का? अक्षरा म्हणते, नाही आई, मी अधिपतींना भेटायला चालले. विद्या म्हणते, हो का, जा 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 आणि बोल त्यांच्याशी. आणि अक्षरा रागाने बोलू नकोस हा. अक्षरा म्हणते, नाही गाई, मी कशाला रागात बोलेल, मी शांतपणेच बोलेल, तू नको काळजी करू. दुर्गी म्हणते, ताई मी तोंडाला कुलूप लावल. अगं पण ती मास्तरीन पोटूशी आहे हे अधिपतींना कुठून आणि कुठून कळलंच. भुवनेश्वरी म्हणते, त्यांना कोण सांगणार? दुर्गी म्हणते, अगं आपण गप्प बसणार, पण ती मास्तरीन गप्प बसल का? ती तर अधिपतींना समजा सांगणारच की. आणि मग काय, अधिपती लगेच पागळणार, तिला घरला घेऊन येणार. भुवनेश्वरी म्हणते, असं आपण होऊ द्यायचं नाही, काही जरी झालं ना त्या परत घरला नाही आल्या पाहिजे. दुर्गी म्हणते, ताई काय बाय सांगून आपण अधिपतींना थांबू, पण मोठ्या मालकांचं काय? त्यांना ही बातमी कळली तर ते तिला लगेच घरला घेऊन येणार की. दातकात म्हणते, ही समधी सत्ता तिच्या आणि तिच्या होणाऱ्या बाळाच्या नावावर होणार, मग आपलं काय होणार ताई? भुवनेश्वरी म्हणते, मोठ्या मालकांचा काहीतरी बंदोबस्त लावाच लागणार आणि तो आम्ही लावूच. दुर्गी म्हणते, ताई अजून एक शंका आहे, विचारू का? भुवनेश्वरी म्हणते, तू शंकेचं दुकानच उघडलंय आणि आम्हाला गिराईक केलंय, उघड उघड दुकान उघड आणि विचार. दुर्गी म्हणते, तसं नाही ताई, मनात भीती आली की शंकेचा जन्म आपोआप होतो. भुवनेश्वरी म्हणते, बास ज्ञान नको, तुझ्या शंकेमुळे आम्हाला आमच्या प्रश्नाची उत्तरं मिळतात, विचार. दुर्गी म्हणते, ताई ती मास्तरीन पोटूशी आहे, तिने ते काय म्हणतात ब्लॅकमेल केलं तर? ती ब्लॅकमेल करून ह्या घरात घुसली आणि आपल्याला ह्या घरात राहू दिलं नाही तर? आत्ताच बघ ना ताई, कशातच काही नाही, पण तरी तुला सांगतीये तुझ्या संगट राहायचं नाही. मग जेव्हा तिला बाळ होईल तेव्हा ती ताई कशातच मावायची नाही, मग ती आपल्याला घरातून हाकलूनच देईल. भुवनेश्वरी म्हणते, नाही दुर्गे, तू म्हणते ना तसे ते आपल्याला ब्लॅकमेल नाही करणार, त्या लय मानाच्या आहेत आणि राहता राहायला आम्हाला घराबाहेर काढायचा तर ते त्यासनी ह्या जन्मात जमायचं नाही. त्या अधिपतींपासून कायमच्या दूर कशा जातील हे बघायचे. दुर्गे पण तोंड बंद करून. दुर्गी म्हणते, होय ताई, मी तुला सगळी खबर देते. ती मास्तरीन कुठे जाती, काय करती, कुणाला भेटती. भुवनेश्वरी म्हणते, जे करायचं ना ते थंड डोक्याने. भुवनेश्वरी निघून जाते. दुर्गी लगेच फोन करून विचारते, गोपाळ काय खबर आहे? अधिपती तो ओंक्या जायचे कुणीकडं? तर तो भावा तुझ्या बायकोला भेटायला, आता तुला घेऊन जातो आणि त्यांच्यासमोरच उभा करतो. अक्षरा म्हणते, वहिनी किती वेळ अजून? शिवानी म्हणते, फक्त दोन मिनटं, हे काय आता रंकाळा आलाच आहे. शिवानी सांगते, दादा इकडे बाजूला थांबवा. दोघी खाली उतरतात.
अक्षरा म्हणते, वहिनी खरंच thank you, तुमचे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. शिवानी म्हणते, वहिनी त्यात काय उपकार, चला. अधिपती विचारतो, ओंक्या अजून किती लांब आहे? ओंक्या म्हणतो, हे काय रंकाळा सर्कल, चल उतरूया. आता अधिपती अक्षरा दोघं पण उतरतात आणि चालायला लागतात. आता अक्षराला आठवते पहिली ॲनिव्हर्सरी. ती शाळेतून घरी येते आणि अधिपती तिच्या डोक्यावर फुलं उधळतो, फुगे फोडतो. अक्षरा सगळ्या रूमभर बघते तर डेकोरेशन केलेलं असतं. अक्षरा म्हणते, अधिपती हे काय आहे? तो म्हणतो, मास्तरीबाई फर्स्ट ॲनिव्हर्सरी, हॅप्पी ॲनिव्हर्सरी. ती असत म्हणते, काय आहे अधिपती? तो म्हणतो, मग कसं वाटलं सरप्राईज? तो अक्षराचा हात पकडतो आणि डान्स करायला लागतात. तो म्हणतो, काय हो मास्तरीबाई, बरं झालं तुमचं माझ्याशी लग्न झालं. ती म्हणती, का हो? तो म्हणतो, नाही तुम्हाला कळलंच नसतं ना हा अधिपती कसा आहे, तुम्ही काय मला गुंडच समजला असता. अक्षरा म्हणते, खरंच मी खूप नशीबवान आहे, मला तुमच्यासारखा नवरा मिळाला. अधिपती म्हणतो, तर तर. तो गुडघ्यावर तिच्यासमोर बसतो आणि अंगठी पुढे करतो आणि म्हणतो, काय मास्तरीबाई करायचं का पुन्हा लग्न? ती म्हणती, लग्न काही पण काय अधिपती. तर म्हणतो, चला ना पुन्हा एकदा लग्न करूया. तिचा हात पकडतो. ती म्हणती, कुठे? तो म्हणतो, हे काय इथेच. तो अक्षराचा हात पकडतो आणि एक फेरी घेतो आणि म्हणतो, मास्तरीबाई तुमच्या सुखादुखात माझी सतत साथ असणार. आता अक्षरा अधिपती एक एक वचन घेत असतात आणि दोघांना एक एक वचन देत असतात. यामुळे अक्षरा पूर्ण भारावून जाते. ती आता रस्त्याने चाललेली असते. तिच्या चेहऱ्यावर एकदम स्माईल येतं आणि चेहराच खुलतो. आता दोघं पण केक कापतात, एकमेकाला भरवत म्हणतात हॅप्पी ॲनिव्हर्सरी आणि मिठी मारतात. भुवनेश्वरी दिव्याईसमोर येते आणि हात जोडत म्हणते, दिव्याई आता आम्हाला जे वाटतं ना ते केल्याशिवाय आम्ही काही गप्प बसत नाही. यामधून काही वाईट घडणार नाही याची खबरदारी आम्ही आधीच घेणार. सुनबाईने आमचं लग्न नगं मोडायला पाहिजे होतं. एवढ्या वर्षाची आमची आस लागलेली पूर्ण होणार होती. मोठ्या मालकाच्या नावाचं कुंकू आमच्या कपाळावर लागणार होतं, पण सुनबाई सुनबाईने आमचं कुंकू पुसलं. आता त्यांना कळल, त्यांनी आमच्या कपाळावरचं कुंकू नाही स्वतःचं नशीब पुसलंय. ह्या घरामध्ये आम्हाला अधिपतींची आईसाहेब म्हणून मान आहे, पण मोठ्या मालकांची बायको म्हणून मिरवायचा दर्जा नाही. तो दर्जा आमच्याकडून सुनबाईने हिसकून घेतला. त्यामुळे आता सुनबाईने आम्हाला जे दिलं आम्ही त्यासनी ते परत देणार, ते पण लवकरात लवकर. आणि दिव्याला नमस्कार करते. तेवढे दुर्गी पळत येते आणि म्हणते, ताई माझ्याकडे एक खबर आहे, तुला सांगितलं ना तुम्हाला शबासकीच देशील. भुवनेश्वरी म्हणते, आवडली नाही तर थोबाड पण फोडील. दुर्गी म्हणते, ताई ती मास्तरीन शाळेतून डायरेक्ट अधिपतींना भेटायला चालली आणि तिने अधिपतीला ती पोटुशी आहे याची खबर दिली तर?
भुवनेश्वरी घाबरून म्हणते, नाही नाही नाही, असं होता कामा नये. सुनबाई ह्या घरामध्ये कधीच नाही आल्या पाहिजे. दुर्गे ऐक, आता काय काय करायचं हे भुवनेश्वरी दुर्गीला सांगत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.